महिलेचे शोषण प्रकरणी चांदूर खडकी येथील एकावर बलात्काराचा खदान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गेल्या 6 वर्षापासून खदान पोलीस ठाण्याअंतर्गत चांदूर खडकी येथील इसमाचे एका महिलेसोबत अनैतिक संबंध सुरू होते. मात्र त्या संबंधात काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला होता. त्या कारणाने त्या महिलेने दिनांक 19 डिसेंबरच्या रात्रीच्या सुमारास खदान पोलीस ठाण्यात जात फिर्याद दाखल केली. त्या अनुषंगाने खदान पोलिसांनी कलम 376 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. त्या आरोपीचे नाव रणजित असे असून अधिक तपास खदान पोलीस करीत आहेत, अशी माहिती आज दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी खदान पोलीस ठाण्यातून प्राप्त झाली आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.